पक्षातर्फे आपण हा 293चा
बोलवा तालिकाला बोलवा. कुणावर साहेब?
विदर्भ मराठवाड्यातील शेती आणि शेतीसंबंधी उपाययोजना याचा प्रस्ताव आज आणीत आहोत. राज्यातील 29 जिल्हे, 253 तालुके आणि 2059 मंडळ यामध्ये अवकाळी पावसामुळे व अतिवृष्टीमुळे नद्या व नाल्यांना आलेला पूर, विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे उभे पीक वाहून गेल्याने शेतकरी बांधव अभूतपूर्व संकटात सापडले असणे, शेती हा केवळ उपजीविकेचा मार्ग नाही तर अर्थव्यवस्था कणा असलेले नैसर्गिक आपत्तीत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असणे, शाश्वत शेती समृद्ध शेतकरी हे लक्ष समोर ठेवून व सर्व निकष बाजूला ठेवून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून सर्वकष मदत तात्काळ देणे, नुकसानाबाबत मोबाईल व ड्रोनद्वारे काढण्यात आलेले फोटो स्वीकारण्यात महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतला असणे, युती शासनाने तब्बल 31,628 कोटी रुपयांचे ऐतिहासिक मदत पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना तत्कालीन दिलासा देण्यात येणे, जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर रोख तसेच नरेगा योजनेच्या माध्यमातून 3 लाख रुपये प्रति हेक्टर अतिरिक्त मदत देण्यात येणे, राज्यातील 2059 मंडळांमध्ये क्रॉप डॅमेज झालेल्या निदर्शन आल्याने त्या ठिकाणी 35 मिलीमीटरची अट शिथिल करून मदत करण्याचा निर्णय करण्यात येणे आणि बियाणे व इतर कामांसाठी प्रति हेक्टर रुपये 10,000 सर्वसाधारण मदत देणे, मार्ग व इतर मार्गाने आपत्तीग्रस्त बाधित कुटुंबांना सर्वकष मदत देऊन शेतकऱ्यांप्रती असलेल्या उत्तरदायित्व जपण्याचा प्रयत्न करणे, अशा रीतीने प्रभावी मदत कार्यातून आपत्तीग्रस्तांना दिलासा देत हे शासन जागृत असणे, विदर्भ मराठवाड्यासह संपूर्ण राज्याचा विकास व राज्यातील शेतकरी समृद्ध होण्याबाबत सभागृहात विचारविनिमय करून राज्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभा राहावा याकरिता कारवाई व उपाययोजना. हा प्रस्ताव थोडा मोठा असल्यामुळे जिस्टमध्ये माननीय अध्यक्ष महोदय हा प्रस्ताव आपण आज रोजी चर्चेत आणलेला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एक आज आनंदाची गोष्ट आहे की कृषी मंत्री आणि कृषी राज्यमंत्री अधिकारी तर फार मोठे व्यस्त आहेत, तुमच्यापेक्षा फार व्यस्त असतात, तुम्ही दिगोई रिकामे आहे, इथं सभागृहात येऊन बसता, त्याबद्दल तुमचे धन्यवाद दिले पाहिजे. दोन्ही मंत्री हजर आहेत असा दुर्लभ योग कधी येत नाही. एक जागतिक मानांकनामध्ये Climate risk index most affected countries 1993 पासून तर 2022 पर्यंत त्याचा एक अहवाल आला होता आणि डॉमिनिका पहिल्या नंबरवर, China, Honduras, Myanmar, Italian, Bharat, म्हणजे 6व्या नंबरवर भारत सगळ्यात जास्ती 200 देशांपैकी अफेक्टेड देशामध्ये भारताचं नाव आलं होतं. आणि हे सर्व असताना आणि विरोधी पक्षांची सातत्यानं टीका की राज्य दिवाळखोरीकडे निघालेलं आहे, सरकारी नोकरांचा पगार द्यायलाही सरकारकडे पैसे नाहीत, अशी स्थिती विरोधी पक्ष मांडत असताना मी खरं म्हणजे कृषी मंत्री, मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदनही करतो आणि शेतकऱ्यांविषयी त्यांच्या मनात असलेली तळमळ प्रकर्षानं कृतीतून दिसते, फक्त शब्दातून दिसत नाही की त्यांनी साधारणतः 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज सरकारने जाहीर केलं. मराठवाडा, विदर्भातील जवळपास 34 जिल्हे महाराष्ट्रातले, 228 तालुके, 354हून अधिक महसुली मंडळ आणि शेतीचा विचार केला अध्यक्ष महोदय, तुम्ही भयानक परिस्थिती थोडं समजून घ्या. 1,71,74,790 एकर शेती या दुष्काळामुळे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात बाधित झाली होती. आमच्या अकोला जिल्ह्याचा विचार जर केला तर एकट्या अकोला जिल्ह्यात 3,66,732 इतकं प्रचंड प्रमाणात शेतीचं नुकसान झालं होतं आणि मायबाप सरकारनं हे नुकसान जे आहे ते कबूल केलं. अधिकारी, विशेषतः IAS अधिकाऱ्यांच्या सल्ला डावलून ही जी हिंमत दाखवली मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी आणि आपण दोन्ही कृषी मंत्र्यांनी, त्याबद्दल मी सरकारचा या ठिकाणी आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या लाखो शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे सरकार करून राहिलं आणि म्हणून विशेष बाब म्हणून 2 हेक्टरवरून 3 हेक्टरची मर्यादा आपण वाढवली. NDRFच्या निकषाप्रमाणे 3 दुधाळ मृत जनावरांच्या मदतीचा निकष बदलून आपण जितकी जनावरे मृत्युमुखी पडले त्या सर्वांना मदत देण्याचं कबूल केलं. राष्ट्रीय आपत्ती निवारणचा जो नियम होता त्याप्रमाणे आपण 8,500 रुपये हंगामी बागायतासाठी 17 आणि बागायतीसाठी 22,500 अशाप्रमाणे मदत केली. राज्यातील 45 लाख शेतकऱ्यांनी विमा काढला असून नुकसानग्रस्त लोकांना त्याच्यातूनही मदत केली. एकत्रित मदत जी आहे ती 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज आहे आणि पायाभूत सुविधांसाठी आपण परत 10,000 कोटी वेगळे देणार आहोत आणि त्यामुळे मी खरं म्हणजे हे सर्व पाहून एक शेतकरी पुत्र असतानाही मला थोडं समाधानी वाटलं आणि सरकारची भावना निश्चित स्वरूपात प्रामाणिक आहे त्या मताशी अध्यक्ष महोदय मी सहमत झालो. पण सुधीर भाऊंनी वाघाचा बऱ्यापैकी बंदोबस्त केला होता त्या काळात. काही गमतीशीर प्रसंग वाटतात बोलताना, पण त्या कुटुंबाला किती हादरा बसते. सुधीर भाऊ, तुम्ही एकदा बोलले होते की साप चावला तर मदत आहे. आशिष बाबू, जो आपने लिखा फाइल पे वो कभी बोलने की भी हिम्मत कर दिया करो सभागृह में. तुम्ही म्हटलं होतं साप चावला तर मदत आहे, पण अधिकारी म्हणतात साप जंगलात चावला तर मदत आहे, तुमच्या घरी चावला तर मदत नाही. आमच्या इथं डुकराचा फार प्रादुर्भाव वाढला अध्यक्ष महोदय. निसर्गाची तर हे आपल्यावर अवकृपा होऊनच राहिली, त्याला अनेक कारणं आहेत, परंतु जंगली जनावराचा फार मोठ्या प्रमाणात त्रास वाढला. माझ्या गावाला सुरेश भाऊ धस तुम्ही आल्या, संजू भाऊचे मित्र आहात तुम्ही, तिसऱ्या मजल्यावर जर गेले तर पूर्ण गावात बॅटरीच बॅटऱ्या दिसतात. सर्व शेतकरी बॅटऱ्या घेऊन शेतात असतात, डुकराचा बंदोबस्त करायला. आणि एका डुकरानं आमच्या गावातल्या एका माणसाला असा पूर्ण पाय फाडला त्याचा. तुमचा GR होता सुधीर भाऊ, आता नाही, गणेशराव नाईक साहेब नाही आहेत. मी अध्यक्ष महोदय तो GR गेला, मला असं वाटलं मदत भेटते आणि ते आपल्या नेहमीप्रमाणे आपण चेक घेऊन जाऊन काही ना काही दिलासा या माणसाला भेटेल. ते नाही म्हणे बरं हे नाकार लागते म्हणे एक केस रणधीर भाऊ. म्हटलं का नाकारा पाहिजे? नाही डुकरानं म्हटलं, म्हटलं बा डुक्कर आहे ना याच्यात. तो रिपोर्ट दाखवा. रिपोर्ट दाखवला सिव्हिल सर्जनच्या सहीनं. भाऊ म्हणे हे डुक्कर तर आहे, पण सालं हे जंगली डुक्कर आहे की साधा आहे हे नाही समजून राहिलं म्हणे आता सांगा. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, डुक्कर आता जंगली आहे की साधा आहे याच्यावर विचार विमर्श करायला जेव्हा लागलो तो शेतकरी म्हणे रणधीर भाऊ आता हे राहूच द्या, बस झालं म्हणे. आता ते मी डुकराले पाहू की माझ्या पायाले पाहू, तर डॉक्टर म्हणे त्याच्यावरून समजून नाही राहिलं. असं जर कोणी वागत असेल मान्य आशिष बाबू, आपण काय कराल? आणि म्हणून याच्या खोलात जेव्हा मी गेलो तेव्हा मान्य भरणे साहेब आणि आशिषजी जयस्वाल दोन्ही मंत्री यांची एक फाईल माझ्या हातात लागली. ते डिस्क्लोज करणं चुकीचं आहे, पण त्या फाईलमध्ये खूप चांगले वाक्य काही काही लिहिले होते आशिष जयस्वालांनी.
बऱ्याचशा सुधारणाही त्यांनी त्याच्यामध्ये टाकल्या आणि जंगली जनावरांचा उपद्व्याप जो आहे त्याला थांबवायचं असेल तर अनेक उपाययोजना करता येतील, परंतु जर नाहीच थांबू शकलो आपण तर जंगली जनावरांचा हल्ला हा नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करावा अशी मी कळकळीची विनंती आजच्या या ठरावाच्या माध्यमातून सरकार, मायबाप सरकारला करतो. अध्यक्ष महोदय, हा एक विषय झाला. दुसरा विषय गिरीश भाऊ, दुसरा तुमचा स्वभाव मला पूर्ण माहीत आहे. तुम्ही आविर्भाव असे दाखवता की you are very non serious minister, पण तुम्ही बाकी पूर्ण आतून तयार होऊन आलेले असता आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापन जे आहे SDRF, NDRF, नैसर्गिक आपत्तीमध्ये जंगली जनावरांना टाकलं हे बरं पडेल. सरपंच.